नमस्कार, मी करिश्मा. एलव्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात एलव्ही न्यूज.
जगाचा मालक हा देवाची ओळख आहे, असे आमचे सद्गुरू संत बाळूमामा, चोरोची गावचे ग्रामदैवत, परिसरातील आराध्य दैवत. या देवाची श्रावण महिन्यामध्ये सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी यात्रा भरलेली आहे, भरणार आहे. तर यात्रा कमिटीचे अध्यक्ष तसेच चोरोची गावचे लोकनियुक्त सरपंच आदरणीय पांडुरंग यमगर शेठ यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत. तर ते आज आपल्याला यात्रेबद्दल माहिती सांगतील.
सालाबादप्रमाणे पंचवीस सव्वीस या वर्षामध्ये संत बाळूमामा यांची यात्रा गेले एकवीस वर्ष अविरतपणे चालू असते. यात्रेसाठी खास करून आकर्षण पालखी मिरवणूक हा असतो. पालखीच्या सोबत आमचे गजनृत्य, ढोलवादक, लेझिम पथक आणि ह्या वर्षी विशेष म्हणजे लहान मुलांचं टाळ मृदुंगाच्या गजरात पालखीसोबत आहे. पालखी उद्या एकोणीस रोजी सकाळी अकरा वाजता निघणार आहे. गावातून पूर्ण परिसर फिरून फेरफटका फे फेरफटका मारून संध्याकाळी सात वाजेपर्यंत मंदिरात येते. स सायंकाळी धनगरी ओव्यांचा भरगच्च असा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी करवीरचे ओविकार मंडळ तसेच स्थानिक ओविकार मंडळ हे सगळेजण इथं उपस्थित राहणार आहेत. दुसऱ्या दिवशी म्हणजे वीस तारखेला सकाळी सहा वाजता मा मामांना अभिषेक व महानैवेद्य हा कार्यक्रम हा दिवसभर चालू जातो. होमाहवन चालू असते. सकाळी दहा वाजल्यापासून अविरतपणे महाप्रसाद हा चालू राहतो. तसेच सकाळी स्वर्गीय आर आर आबा पाटील यांच्या जयंतीनिमित्त महारक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याचबरोबर सकाळी संदीप मोहिते सहकलाकार यांचा भारुडाचा कार्यक्रम आहे. एक ते दोन प्रमुख पाहुणे उपस्थित राहणार आहेत. त्या कार्यक्रमासाठी सांगली जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील व आमचे तासगाव कवठेमहांकाळचे लोकप्रिय आमदार रोहितदादा पाटील, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार, आमचे नेते व आमचे खास मार्गदर्शक सुरेशभाऊ पाटील, संचालक सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक, हेही या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर ह्या भागातील परिसरातील सर्व लोकही या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. आणि यावर्षी गे यावर्षी म्हणण्यापेक्षा गेल्या अनेक वर्षापासून आम्ही सांप्रदायिक पद्धतीने कार्यक्रम घेत असतो. या कार्यक्रमासाठी दोन वर्षापूर्वी इंदोरीकर महाराज आले होते. गेल्या वर्षी शिवलीलाताई पाटील यांचा कार्यक्रम झाला कीर्तनाचा आणि यावर्षी कीर्तनकार हे जगप्रसिद्ध कीर्तनकार मान्य ढोक महाराज यांचं भव्य कीर्तन होणार आहे. तरी मी या परिसरातील, या भागातील सर्व भाविक भक्तांना विनंती करतो की आपण या यात्रेत, या पालखी सोहळ्यात यात्रेसाठी येऊन शोभा वाढवावी व दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती करतो.
एकंदरीतरित्या पाहता आमचे मार्गदर्शक आदरणीय पांडुरंग यमगर शेट यांनी सांगितले की यात्रेचे दोन दिवसाचं प्रारूप यात्रेचं आपल्याला सांगितले. तसेच आमची एल व्ही न्यूज चॅनलच्या वतीनं सर्व प्रेक्षकांना, भाविकांना ही विनंती आहे की आपण यात्रेमध्ये उपस्थित राहून यात्रेची शोभा वाढवा ही विनंती. आदरणीय डॉक्टर अविनाश यमगर साहेब हे आपल्याला सांगतील कोणाचा सत्कार आयोजित केलेला आहे.
नमस्कार. आमच्या गावचे सुपुत्र पैलवान अण्णा शिवाजी यमगर यांची महाराष्ट्र केसरी पदासाठी ज्या मध्यंतरीने कुस्त्या आयोजित केल्या होत्या शासनाच्या वतीनं, त्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी त्यांची निवड झाल्याबद्दल या नगरीच्या व संत बाळूमामा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं त्यांचा यात्रेचे मुख्य पाहुणे या जिल्ह्याचे खासदार आदरणीय विशालदादा पाटील, आमदार आदरणीय रोहितदादा पाटील, माजी मंत्री घोरपडे सरकार, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक आदरणीय जयसिंग तात्या शेंडगे व आम्हाला कायम ह्या यात्रेला पहिल्यापासून स्वर्गीय आबांच्या कुटुंबांनी आम्हाला अतिशय मोलाचं असं सहकार्य करून ही यात्रा या भागामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा करण्यासाठी जे मार्गदर्शन केले ते आमचे मार्गदर्शक आदरणीय सुरेश भाऊ व मान्यवरांच्या हस्ते या गावचा सुपुत्र महाराष्ट्र केसरी स्पर्धेपर्यंत जाऊ शकतो आणि त्याला कुठंतरी प्रोत्साहन मिळावं या हेतूनं त्याचा सत्कार या सर्व मान्यवरांनी सुचवल्याप्रमाणे व गा आमच्या गावचे सरपंच व गा ग्रामस्थ, या गावचे सुपुत्र दुसरे सांगली जिल्हा मा कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान उपसभापती रावसाहेब पाटील व सर्वांच्या मते हा सत्काराचं नि आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि हा सत्कार करून त्याला एक प्रोत्साहन सगळ्यांनी द्यावं आणि ह्या कार्यक्रमाला सर्वांनी आवर्जून उपस्थित राहून या आमच्या गावच्या पैलवानाला एक आशीर्वाद रू आशीर्वाद द्यावेत आणि भविष्यामध्ये त्याच्या करिअरमध्ये तो महाराष्ट्र केसरी व्हावा अशा प्रकारचे बाळूमामांना साकडं घालण्याच्या दृष्टीनं आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून शोभा वाढवावी अशा प्रकारची मी आपणा सर्वांना विनंती करतो.
धन्यवाद.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एलव्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.